नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, मी अंजली. शिक्षकांच्या वेगवान घडामोडी लगेच आपल्यापर्यंत पोहोचविणारे एकमेव यूट्यूब चॅनल prahar news लगेच सबस्क्राईब करा. शैक्षणिक बातमीसाठी अपडेट रहा. पाहूया संपूर्ण बातमी. शिक्षक समन्वय संघाच्या आंदोलनाला पाठिंबा व महाराष्ट्राचे अंशतः अनुदानित शिक्षकांना टप्पा वाढ संदर्भात न्याय मागणीसाठी आंदोलन. शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत.
समाजातील शिक्षकांचे दुःख, दैन्य, दारिद्र्य, विषमता असे पाहिला की आजही पुणे विभागाचे शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत सर सैरभैर होत असतात. याची प्रचिती काल पाहिली. अगदी सकाळपासूनच शिक्षकांच्या विविध मागणीसाठी मंत्रालयात उपोषणास सुरुवात केले. त्यानंतर मंत्रालयातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ दिवस रात्र उपोषणास बसले आहेत. जोपर्यंत आजच्या कॅबिनेटमध्ये शिक्षकांच्या मागण्याविषयी विषय होत नाही, तोपर्यंत उपोषण चालू राहील, अशी माहिती माजी शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत यांनी दिली आहे.
जोपर्यंत खालील मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण करणार आहे, असे सुद्धा त्यांनी यावेळी सांगितलं. प्रमुख प्रमुख मागण्या. एक, सरकारला लाज वाटली पाहिजे, गेली 60 दिवस होत आले तरी शिक्षकांच्या उपोषणाकडे लक्ष नाही. 2, खरंच शिक्षकांच्या मागण्याविषयी शिक्षण विभागाचे अज्ञान आहे का? 3, प्रचलित टप्पा वाढीसाठी 2014 पासून सत्ताधारी गोडगोड बोलून पुढे ढकलत आहेत. 4, कायम शब्द शाळांना लागण्या अगोदरच्या शाळेतील शिक्षकांना जुनी पेन्शन त्यांचा हक्क असताना दिली जात नाही. 5, आजतागायत त्रुटीमधील शाळांना समान टप्पा देण्यासाठी टाळाटाळ. 6, 40 वर्षात विद्यार्थी नाहीत, निधी नाही, काहीतरी कारणे सांगून अनुदान देत नाहीत. अशा सर्व गोष्टींची दखल सरकार का घेत नाही? फक्त पाणी घेऊन उपोषण चालू आहे. सगळ्या सुखसोयी सोडून केवळ शिक्षकांसाठी धडपडणारा, धाडसाने आंदोलन करणारा, जीवाची पर्वा न करणारा, कधीही भेटणार असा माणूस जो खंबीरपणे शिक्षकांच्या पाठीमागे उभा राहणारा म्हणजे फक्त माननीय शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत सर. आजपर्यंतच्या शिक्षक आमदारांना एकत्र बांधून फक्त शिक्षकांचे प्रश्न सोडविण्यासाठी सतत कार्यरत आहेत. भपकेबाजी, जाहिरातबाजी, पुढारपण न करता 24 तास शिक्षकांसाठी लढणार असा माणूस सरांना बरोबर माननीय आमदार देशपांडे साहेब, आमदार अभ्यंकर साहेब, आमदार दराडे साहेब, आमदार पाटील साहेब नेहमीच तेवढ्याच तोलामोलाची साथ व शिक्षकांच्या प्रश्नांसाठी झटत आहेत. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच राहणार आहे, अशी माहिती दत्तात्रय सावंत यांनी दिली आहे. मी अंजली आपल्याला विनम्र आवाहन करते की आपण जर prahar news चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर आताच prahar news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शैक्षणिक बातम्यासाठी अपडेट रहा. धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.